Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या वतीने राजीपा शाळा कोंबडटेकडी येथे शालेय साहित्याचे वाटप, मा- मालडुंगे येथे वृक्षारोपण. पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती ही सातत्याने सामाजिक उपक्रम राबवत असते. आदिवासी गरजू गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप उपक्रम केले. अनेक वर्ष पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत आहे. आज शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी राजीपा शाळा कोंबडटेकडी येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच मालडुंगे परिसरात विविध जातीच्या झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे, सचिव शंकर वायदंडे, सहसचिव राम बोरिले, मालडुंगे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सुरेश मोहिते, शाळेचे शिक्षक चौधरी सर, पत्रकार सनीप कोलते, रवींद्र गायकवाड, सुनील वारगडा, दीपाली पारसकर, राजेंद्र कांबळे, जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, सरचिटणीस कुवर पाटील, सामाजिक कार्यकर्ते रवी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
कल्पेश, त्याच्यात घे.
गेले दहा वर्ष सातत्याने उपक्रम राबवत असते. आज पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली अ, यावर्षी फणसवाडी, आंबा तसेच आज अ, शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. आज अ, वाटप करण्यामागचं कारण की पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती जास्तीत जास्त गरजूंना वाटप करत असते. खेड्यातील आदिवासी भाड्या भागामध्ये हे वाटप करत असते, कारण की त्या ठिकाणी कोणी पोचत नसतं. अशा ठिकाणी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या माध्यमातून वेळोवेळी सहकार्य लाभत असतं, वाटप करण्यात येत असतं. एवढं सांगतो.
निलेश सोनवणे साहेब, आमचे पत्रकार, या यांच्या वतीनं आणि यांच्या टीमनं जे एक स्तुत्य कार्यक्रम उपक्रम आदिवासी बांधवांच्या लहान मुलांना वह्या वाटप, पेन वाटप आणि शालेय साहित्य आणि वृक्षारोपण असा संयुक्त कार्यक्रम या आदिवासी बांधवांच्या अ, क्षेत्रात राबवलेला आहे आणि त्यांच्या उन्नतीचं ध्येय त्यांच्या हृदयात दिसतंय की शंभर टक्के या परिसराची, या विद्यार्थ्यांची उन्नती व्हावी आणि म्हणून त्यांचा प्रत्येक वर्षी हा उपक्रम आम्ही पाहतोय. असाच उपक्रम उपक्रम त्यांनी वारंवार करावेत आणि आम्ही आमच्या प्रशासनामार्फत, आमच्या ग्रामपंचायतीमार्फत जे काही सहकार्य होईल त्या त्यांना आम्ही करण्याचं आम्ही अभिवचन एक सचिव म्हणून ग्रामपंचायतीचं आम्ही त्यांना देतोय आणि त्यांचं आणि सर्व टीमचं मनापासून, हृदयापासून मी सहर्ष स्वागत करतोय. असाच उपक्रम आपण राबवावेत आणि गोरगरिबांच्या कल्याणार्थ झटावं आणि जीवन जावावं आपलं पूर्ण गोरगरिबांच्या कल्याणार्थ, एवढेच मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपलं माझे दोन
साहेब, सर्वप्रथम शाळेच्या वतीने तुमचं स्वागत आणि धन्यवादही देतोय की कोंबडटेकडी ही शाळा वाजे केंद्रामधील पनवेल तालुक्यामधील ही डोंगर पायथ्याशी वसलेली ही वस्ती आहे कोंबडटेकडी शाळा. आणि ते खरोखरच गरीब पालकांचे विद्यार्थी या ठिकाणी शिकतात आणि आपल्या माध्यमातून त्यांना जे शैक्षणिक साहित्याचे आपण वाटप केलेलं खूप खूप तुम्हाला धन्यवाद देतो आणि खरोखरच त्या साहित्याचा या ठिकाणी विद्यार्थी योग्य ते वापर करून या ठिकाणी शिकणार आहेत आणि मुलं या ठिकाणी खूप हुशार आहेत, चांगले आहेत. आपल्या माध्यमातून जे शैक्षणिक साहित्य जे मिळालेलं आहे की तुम्हाला आपण दिलेलं आहे तर त्याचा खरोखरच चांगला उपयोग या ठिकाणी होणार आहे विद्यार्थ्यांना. कारण गरीब परिस्थिती असल्यामुळे त्यांच्या पालकांकडे वह्या किंवा पेन इतर जे काही वस्तू आहेत ते सारखं त्यांना विकत घेणं परवडत नाही. तर आपल्या माध्यमातून या ठिकाणी खरोखरच त्यांना जे एक शिक्षण घेण्यासाठी नवं संजीवनी आपल्याकडून मिळालेलं आहे.
रायगड जिल्हा परिषद शाळा कोंबडटेकडी या ठिकाणी आज आपण विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि शालेय साहित्याचं वाटप ठेवलेलं आहे. या कार्यक्रमाला या ग्रामपंचायतचे मालडुंगे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक प्रमुख पाहुणे म्हणून आपण या ठिकाणी राजेंद्र मोहिते साहेब आहेत, हा सुरेश मोहिते साहेब आहेत. या ठिकाणी या शाळेचे शिक्षक चौधरी साहेब आहेत. त्याच्यानंतर आपल्या पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे सचिव शंकर वायदंडे, सहसचिव आपले राम बोरिले, आपले सदस्य सनीप कलोते, परत पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे सदस्य रवींद्र गायकवाड, सुनील वारगडा, कल्पेश कांबळे आमचे जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष, तळोजा विभागीय सरचिटणीस जागृती फाउंडेशनचे आमचे कुंवर पाटील, पत्रकार राजेंद्र कांबळे, दीपाली पारसकर मॅडम या सर्वांचे या ठिकाणी मी या कार्यक्रमाला आल्याबद्दल स्वागत करतो. आणि पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती ही वर्षभर सातत्याने सामाजिक उपक्रम राबवित असताना एक पत्रकारितेच्या व्यतिरिक्त एक सामाजिक उपक्रम खेडोपाड्यात जाऊन राबवत असतो. आम्ही पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीतले बहुतांश मेंबर शहरी भागातले असले तरी त्याला ग्रामीण भागातील बऱ्याच जणांच्या अडचणी माहिती आहेत. आमच्या सुनीलने नेहमी सांगत असतात की माझ्या गावात कार्यक्रम घ्या, म्हणून आपण या वेळेला सुनीलच्या सांगण्यानुसार आपण कोंबडटेकडी या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आरोग्य शिबिर असू देत किंवा पत्रकारांच्या विमा पॉलिसी, पत्रकारांचे आरोग्य शिबिर, मोती बिंदू चिकित्सा, परत मोतीबिंदू ऑपरेशन हे पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या माध्यमातून वर्षभर राबवत असतो. असाच उपक्रम जसं जसे आम्हाला काही मागण्या येतात त्या त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना किंवा जे गरजू लोक आहेत त्यांना ज्या ज्या वस्तू असतात त्या आम्ही पुरवण्याचा प्रयत्न आमच्या पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या माध्यमातून करत असतो. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये जे रस्त्यावर काही गरीब लोक झोपलेले असतात, ज्यांना घरदार निवाराची व्यवस्था नाही आहे, त्यांना हिवाळ्यात थंडीमुळे खूप त्रास होतो. अशा वेळी आम्ही रात्री फिरून पूर्ण खारघरपासून ते पनवेलपर्यंत जे जे फुटपाथवर गरीब लोक झोपलेले असतात किंवा मुलं असतात त्यांना आम्ही जे ब्लँकेट्स असतात त्याचं वाटप गेले सात वर्ष आम्ही सातत्याने करीत आहोत. असे विविध उपक्रम राबवत असताना माझ्या सर्व पत्रकार मित्रबांधवांचे मला नेहमी सहकार्य असतं आणि अध्यक्ष म्हणून हे कार्यक्रम आम्ही गेले दहा ते बारा वर्ष सातत्याने पनवेल तालुका आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरात किंवा रायगड जिल्ह्यामध्ये पण राबवत असतो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना जे त्यांचे चांगले गुण हे हेरून त्याच्यामधला एखाद्या विद्यार्थ्याचं पालकत्व किंवा दत्तक आम्ही त्याला घेतो शैक्षणिक याच्यासाठी, ते उपक्रम आम्ही सातत्याने राबवत असतो. अशा पद्धतीने पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे काम वर्षभर चालू असते आणि मला निश्चितच आमच्या पत्रकारांचा, सगळ्या संघटना, आमच्या सभासदांचा अभिमान आहे की ते सातत्याने या सगळ्या गोष्टीसाठी सहकार्य करतात, उपस्थित राहतात आणि कार्यक्रम घेतात. आज आपण या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम आणि शालेय साहित्य वाटप हा कार्यक्रम घेतला. त्या वृक्षारोपणासाठी आपल्याला आपल्या ग्रामसेवक भोईते साहेब यांनी सागाची झाडं आपल्याला देऊ केलेले आहेत, म्हणून त्यांचे पण मी आभार मानतो आणि पनवेल पंचायत समितीचे ग्रामपंचायत पालडुंगे यांचेही मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.